भावानं तुम्ही सायकल लावताना बघितलं असणार की किती दोन तीन वेळा सायकल पडली असते आपली. त्यात आपण सायकल लावली तर असं ट्रॅव्हलिंग करायचं हे असतंय. जाऊया मोर आता. अं, तर अजून राहिले टोटल.
चाळीस किलोमीटर राहिले. लावलं लावलं, चला नाश्ता करूया भावानो. नाश्ता करायला थांबलो इथं. रील अपलोड करायचं आहे. संग्राम काय म्हणतोय मग?
काय नाही, भूक लागल्या. परत बघ काय.
<laughs> पहिल्यांदा रील अपलोड करू आता. चल भावानो, आमच्या नाश्त्यात समजा जास्त खाण्यात जाणार पदार्थ म्हणजे आपलं पराठ आणि चाय. शपथ एकदम भारी लागतंय. कोण कोण आज पराठा खाता नाश्त्याला तुम्ही मागे इथून बघताय नाही, पूर्णपणे ह्यो चढ डॅमचा चढ आहे. आणि आपण इकडं खालनं आलोय वरंगळीनं, तर वर जायचं आहे. तिथं पण अजून काम चालू आहे डॅमचं. पूर्णपणे सायकल लावल्या. असं जर तुम्हाला सफरमध्ये आनंद घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. या पाणी पण एकदम संपत आलंय पूर्णपणे. आणि तरी पण निघाले वर वाटेल कुठे झरणा बसतोय भेटतोय का बघूया. तर पाणी घेऊया, भरूया, पिऊया. अशी आमची ट्रॅव्हलिंग लाईफ असते. हार के बाद जीत है. बाय. हो काय रोपवे आहे हो, तीन किलोमीटर सांगत होती माग. एकच कस्टमर आहे, निघाले बघा. मोर एक मंदिर आहे आपलं, त्या मंदिरापाशी गाडीवाली कशी जाते ती बघा. त्याला इकडं पण वाटत होती, त्याला थांबायत होती. आणि सध्या तर आपण आहे डॅम वरती आणि डॅम धावतो मी बघा. असा डॅम आहे. पाणी कमी आहे आता, त्या बाई एवढं ही असं आहे. आणि रोपवे म्हणलं तुम्हाला दावावं, तिकडे एक रोपवे आलाय आणि इकडे एक गेलाय. मला वाटलं जास्त गर्दी असणार इथं, पण गर्दी काय नाही. भावान टुरिस्ट प्लेस कोण पण जात असेल तर रोपवेला एकदा तुम्ही विजिट करा आणि मोसमचा आनंद घ्या.
ही कुल्लू मंडीची बस आहे. मोहर पूर्णपणे भरभरा डोंगर आहे बघा मोहर, जसं आपण मोहर झालं तसं पहाड आहे. आणि इकडे मागे डॅम आहे, आपण थांबलेलो होतो संग्राम तिथं बसलाय, तेव्हा पण खूप जमलाय. मोहर जाऊन रेस्ट करूया थोडीफार, कारण का रिस्क नको घ्यायला, कारण का पाय दुखते आता. जाऊया मोहर. मागचा व्ह्यू बघा. लडाख राईड एवढी पण सोपी नसते, तर पण ह्या व्ह्यू पाय कळलं असणार. तर जसं आपण आता वरती निघालोय, बॉटल मधलं पाणी पण पाक संपलंय आपल्या. मोहर बाग असा व्ह्यू आहे. टनल बनायला लागले आता मोहर. आपण ज्या टायमाला लडाख राईड करणार आहे नाही त्या टायमाला I know आपल्यात काय ना काय तर चेंज असणार आहे बहुतेक. एक तर कॅमेरा क्लिअरिटी चेंज होणार बहुतेक, कॅमेरा क्लिअरिटी तर चेंज होऊन जाईल. एवढा आपल्याकडे बजेट नाही की आता आपण कॅमेरा घेऊ शकतो, तोपर्यंत काय होईल का नाही. आणि बघा मोर्चा. आणि दोन टर्नल बनायला लागले आता, त्याच्यानं पाहिजे रनिंग पण आता कमी होणार आहे. आपल्याला मोहर जायचं आहे असं. चला, हे जी सायकल हकलायची मजा आहे नाही ही लय भारी आहे राव नशिबात. एकदम थंड हवा यायला लागली. तर उगाच म्हणत नाही ती मला लय हवी एकदा आयुष्यात एकदा ना एकदा तर ट्रिप करून घ्यायची ती ह्याच्या पायाच हवा. पाणी बघूया पहिल्यांदा कुठं ऑफरोडिंग येतंय का, तिथनं पाणी घेऊया भरून प्यायला आणि जाऊया मग. बघा गाड्या बिड्या कशा चालू आहे ते हरियाणा.
तुम्हाला मनालीचं स्वागत बघायचंय का? मनालीचं स्वागत दावा.
हो मला मला ते स्नो फेल होते मोरे जाऊन अजून धुळा बघा किती आहे. टनलचंही काम चालू आहे पूर्णपणे.
आणि टनलचं काम आपण घेतलंय काय?
कॉन्ट्रॅक्टर सारखा.
टनलचं काम घेतलंय, हे तरी बघायचं चाललंय. हे आपलं टनलचं काम घेतलंय. तिथं पोरासनी नाश्त्यासाठी आपण दुकान उघडले आणि हे आपलं टनल, हे टनल तुझ्याकडे आहे, हे टनल माझ्याकडे.
पण एवढा डेंजर पण नाही. जो किन्नर काय म्हणजे कैलास आपला जो मान तिथला जो हायवे होता, मौत का हायवे त्याला म्हणते ते होय की त्यामुळे काय तिकडे हायवे नाही त्या हो का. आणि ह्यो हायवे असा आहे नाही पूर्णपणे पूर्णपणे होऊन जाते की आपली सायकलनं आपण ट्रॅव्हल करतो ह्याच्यात. अशा ठिकाणी डोंगरही आहेत इथं, असं निघालोय आपण पूर्णपणे ह्याच्यातून. जाऊया आता मोर मनाली टोटल साठ.
इथे आणि आता इथे टेंट लाव आणि तो झोपो ही करू. हाँ जी अंकल,
हाँ, क्या है?
नहीं हम रुकने वाले हैं यहाँ पे. हम ऐसे बारह ज्योतिर्लिंग चार धाम की यात्रा कर रहे हैं, तो अभी मणिकर्ण यहाँ पे दर्शन करने जा रहे हैं. तो अभी यहाँ पे मंदिर देखा, पुलिस अंकल से वहाँ पे पूछ लो और यहाँ पे टेंट लगा रहे हैं अब.
कौन बोला?
पुलिस अंकल ने बताया, पुलिस अंकल ने वहाँ पे सर ने.
किसने? एक मंदिर आहे तिथं पोलीस स्टेशनमध्ये गोंधळ आहे. त्यांना आम्ही काय विचारलं की सर, आम्ही ह्याच दिवस थांबतो, आम्ही असं असं यात्रा करतो. ते काय म्हणले, थांबू नका, थांबू नका, असं आहे तसं आहे. मग आता ह्याच्या अगोदर पण आम्ही आर्मीला एकदा थांबलो, आम्हाला माहिती आहे की तरी ते मदत करायला यायला लागतं, मदत करणारा व्यवसाय असतो, विषय नाही. आणि भोले बाबा आपल्या संग आहे, काय अडचण नाही. ते आम्हाला बाबांना बोलवून घेतलं जावं. त्यांचं हे मंदिर आहे, छान असं मंदिर. आणि आता टेंट लावायला लागलोय, कुणाला इथं टेंट लावतोय. मी माझा टेंट काढणार आहे, कारण बॅग आता खाली केलीच पाहिजे मला. आणि हे गारठ्याचं वातावरण छान आहे आणि निसर्ग व्ह्यू आहे तिथं तुम्हाला दाखवतो. बरोबर आहे ना कोणाला?
इंडियन आर्मी ती इंडियन आर्मी.
जय हिंद सर. खरंच आजपर्यंत इंडियन आर्मीनं प्रेम दिलं, लय लय भारी वाटतं. जय महाराष्ट्र.
बिना बांधता लावायचं का? हा, इकडे तिकडे हालत नाही का? हालतंय का?
काय होणार तुम्हाला साथ दिल्या केदारनाथ रिपेअरिंग केल्या.
येड इकडे तिकडे जात
काय होत टेंट नाही ना साथ दिल्या बाबा, टेंट करतो वाटेल
आणि आता झोप आणि आता झोप
हा त्याची जर चेन रिपेअरिंग होत असली मग हेच करणार, नाही तर मग
ठीक आहे. सगळ्याच होती तेवढं
अरे दुसऱ्यांदा चेन रिपेअरिंग केल्या मी. एक तर सकाळपारी दुकान तर पडणार, तर आपला टेंट तर वाहणार मग वाऱ्यानं.
स्टँड लागलं
हा
का?
यातला का यातला का उलट याच्यात आहे ना, या ग्लोव्ह मध्ये हात लागलेत गार पडायला. काय माहित, ग्लोव्ह हातात गार पडले.
ब्लॉग इथंच संपला आणि एवढ्या उशीर आपला व्हिडिओ पाहिला त्यासाठी thank you. Waiting for your blog. भेटू तुम्हाला उद्याच्या एक चांगल्या ब्लॉगमध्ये. हर हर महादेव. तुमचा सर्वांचा लाडका Sk rider. अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असेल तर.